नमस्कार भावांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. भावांनो, सर्जाचं आगामी नियोजन कसं आहे? उद्या आपल्याला पलताना दिसणार आहे का की डायरेक्ट एकतीस तारखेला किती दिवस आराम करणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. सर्जाचं मागचं मैदान म्हणजे औत खटावचं. औत खटावमध्ये सर्जाचा एक नंबर आला होता. तिथे सर्जाचा पैरा होता बकासूर. लाडकी महाराष्ट्राची एवन जोडी पळाली होती सर्जा आणि बकासूरची. तिथे एक नंबरचा मान मिळवला होता. त्यानंतर आपल्याला सर्जा अजूनपर्यंत कुठेच पळताना दिसला नाही. सर्जाचं मुंबईसाठी नियोजन झालं होतं, पण काही कारणास्तव ते कॅन्सल झालं. ते कारण मी इथे सांगू शकत नाही. पण असो मित्रांनो, उद्या देखील एक भिवरी पठारवाडीला एक मैदान आहे ओपनचं, तिथे सर्जा पळणार आहे का? तर नाही मित्रांनो, सर्जा अजूनपर्यंत दोन दिवस आरामावर असणार आहे. म्हणजेच काय, सर्जा आपल्याला एकतीस जानेवारीला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पण एकतीस तारखेला कोणत्या मैदानात दिसणार आहे? एकतीस तारखेला एक दोन मैदानं आहेत. एक म्हणजे बुलेटचं छत्रपती संभाजीनगरला आणि दुसरं म्हणजे पाच लाखाचं आटपाडी सांगलीला. तर या दोन मैदानापैकी सर्जा नक्की कोणत्या मैदानात दिसेल तर ते मी देखील सांगणार आहे. तर मित्रांनो, जे महाराष्ट्र केसरीचं पाच लाख नऊ हजाराचं जे मैदान आहे आटपाडी सांगलीचं, या मैदानात आपल्याला पंचम हिंदकेसरी सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. वार गुरुवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं जे मैदान आहे, या मैदानामध्ये बरेच रथीर महारथी आपल्याला पळताना दिसणार आहेत. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक पाच लाख रुपये नऊ हजार, द्वितीय क्रमांक तीन लाख, तृतीय एक लाख अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. या मैदानात बरेच आपल्याला टॉपचे नंदी दिसतील. त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आपल्याला वाट पाहावी लागणार एकतीस जानेवारीची पाच लाखाच्या मैदानातील मौजे आटपाडी सांगली. सर्जाला या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.